नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे उन्हाळी वाळवणातील सर्वात सोपा आणि चविष्ट तोंडाची चव वाढवणारा पदार्थ म्हणजे दही मिरची. एकदा तुम्ही ही मिरची करून ठेवली की तुम्ही कधीही तळून खाऊ शकता. वरण भात, खिचडी, दही भात, कढी बरोबर अप्रतिम लागते. एकदा केली की छान कडकडीत उन्हात वाळवून घ्यायची, वर्ष ते दोन वर्ष ती आरामात टिकते. दही मिरची बनवायला सोपी तर आहे, शिवाय कमी मेहनतीत आणि कमी वेळात बनवून तयार होते. अगदी पारंपरिक पद्धतीने दही मिरची कशी तयार करायची ते बघूया. चला तर वेळ न घालवता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. दही मिरची करण्यासाठी इथं मी एक किलो हिरवी मिरची घेतलेली आहे. अशी जाडसर मिरची घ्यायची जी चवीला कमी तिखट असते. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर बारीक हिरवी मिरची सुद्धा घेऊ शकता. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कॉटनच्या कपड्यावर आपल्याला फॅन खाली मिरची सुकवून घ्यायची आहे. आता मिरचीला कट करून घेऊया. मिरचीचा आतला भाग असतो म्हणजे आतली साईड जी असते ती कट करून घ्यायची. शेवटपर्यंत न कट करता शेवटचा थोडासा भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे. आतून कट दिल्यामुळे मिरचीमध्ये मसाले छान मुरतात. अशाच पद्धतीने मिरची चिरून घ्यायची आहे. इथं मी सर्व मिरची व्यवस्थित चिरून घेतल्या. जर तुम्हाला मिरचीचे देठ काढायचे असतील तर तुम्ही नक्कीच काढू शकता. व्यवस्थित मी सर्व मिरची कट करून घेतल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची निवडताना छान टवटवीत आणि ताज्या मिरची निवडाव्या. ताजी मिरची कशी ओळखायची? ज्या मिरचीचं देठ छान टवटवीत आणि हिरवंगार आहे ती मिरची निवडायची आहे. तुम्ही बघू शकता इथं सुकलेल्या देठाची मिरची आपल्याला घ्यायची नाही. वर्षभर आपल्याला ही मिरची साठवायची असते, त्यामुळे मिरची निवडताना छान टवटवीत आणि ताज्या मिरच्यांचाच वापर करावा. त्यानंतर पॅनमध्ये मी तीन चमचे जिरे घेणार आहे. इथे आपल्याला जिरे पूड करायचे आहे, त्यासाठी मी तीन चमचे जिरे घेतलेले आहे. मीडियम फ्लेमवर जिरे आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. न जाळता आपल्याला हे जिरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर अशी पूड आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे मी कमीत कमी साहित्यामध्ये दही मिरची तयार करणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये धने आणि मेथीसुद्धा ॲड करू शकता. इथे आपली जिरे पूड तयार झालेली आहे. त्यानंतर दही घेतलेलं आहे. तर एक किलो मिरचीसाठी मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. हे घरगुती दही आहे, तुम्ही रेडीमेड दह्याचा सुद्धा वापर करू शकता, मात्र दही हे आंबट असायला हवं. त्यानंतर तयार केलेली आपल्याला जिरे पूड आणि दीड चमचा मी मीठ घातलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण चवीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर रवीने मी सर्व साहित्य व्यवस्थित फेटून घेणार आहे. छान क्रीमी असं आपलं दह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर छान चटपटीत अशी दही मिरची आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा चाट मसालासुद्धा घालू शकता. आता कट केलेल्या मिरच्यांमध्ये दह्याचं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. घेताना मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे मिरची आणि दही आपल्याला व्यवस्थित एकजीव करता येईल. दही मिरचीमध्ये मिक्स करण्याआधी आपल्याला दह्याची चव घेऊन बघायची आहे. जर मीठ कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ तुम्ही ॲड करू शकता. सुरुवातीला हाताने सर्व साहित्य एकजीव करताना मला भीती वाटत होती की नंतर हात आग करतील, पण वर्षभरासाठी हा आपण वाळवणाचा पदार्थ बनवत आहोत तर थोडीशी मेहनत आपण करायलाच हवी. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला दही आणि मिरचीला रात्रभर मुरवत ठेवायचं आहे, म्हणजे मिरची ही दह्यामध्ये छान मुरल्या जाईल. मिरची मी दह्यामध्ये रात्रभर छान मुरवत ठेवली होती, तुम्ही बघू शकता मिरची छान मुरलेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघूया. कमीत कमी बारा ते पंधरा तास तरी मुरवत ठेवायचं, म्हणजे दही मिरची चवीला अप्रतिम होते. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हिंग घालायला विसरले होते, तर रात्री मी पाव चमचा हिंग घातला. हिंग घातल्यामुळे मिरची एक ते दोन वर्ष आरामात टिकते, अजिबात जाळी अळी लागत नाही, चवीला सुद्धा अप्रतिम होते आणि टिकायला सुद्धा मदत होते. त्यामुळे हिंग आवर्जून घाला, अजिबात स्किप करू नका. आपण पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलं, तुम्ही बघू शकता. आता ताटामध्ये एक एक करत मिरची ठेवूया. थोड्या दूर दूर ठेवायच्या म्हणजे त्या व्यवस्थित वाळतात. मी एक किलो मिरची चार ताटांमध्ये वाळवण्यासाठी व्यवस्थित ठेवल्या, बघू शकता. आता उरलेला जो मसाला असतो म्हणजे जे दही असतं ते वाया जाऊ न देता आपण मिरचीमध्ये चमच्याच्या मदतीने भरून घेऊया. इथे आपण मिरची व्यवस्थित कट करून घेतलेली आहे, त्यामुळे दही आणि मसाला अजिबात बाहेर निघणार नाही. परफेक्ट अशा मिरची वाळून तयार होतील. बघू शकता अशा पद्धतीने मी ताटांमध्ये मिरच्या व्यवस्थित सेट करून घेतल्या. ताटामध्ये मिरची वाळवण्याकरता ठेवली तर आपण रात्र झाली की ते घरात घेऊ शकतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वाळवण्यासाठी जो कागद येतो प्लास्टिकचा कागद, त्यावर तुम्ही वाळवून घेऊ शकता. आता मिरच्यांनी भरलेलं ताट मी गॅलरीमध्ये उन्हात ठेवलं. दुपारी बारा नंतर छान ऊन येतं. वाळवणाचा पदार्थ आहे, वर्ष ते दीड वर्ष आरामात टिकवण्यासाठी कडकडीत ऊन पदार्थाला देणं गरजेचं आहे. त्यामुळे मिरची आपण पाच ते सहा दिवस कडकडीत उन्हात व्यवस्थित वाळवून घेऊया. इथे आपली दही मिरची छान कडकडीत वाळून तयार झालेली आहे. पाच ते सहा दिवस लागले मिरची वाळवण्याकरता, कारण मिरची जाड असल्यामुळे वेळ लागतो. चला तर मिरची मी तुम्हाला तळून दाखवते. तेल गरम झालेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, दही मिरची लगेच तळल्या जाते. तेल गरम झालं की त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. हलकासा ब्राऊन रंग आला की लगेच आपल्याला मिरची काढून घ्यायची आहे. जितक्या मिरच्या पाहिजे तितक्या तुम्ही तळून घ्या. इथं मी पाच ते सहा मिरच्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. तळल्यानंतर रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे, चवीला सुद्धा अप्रतिम झालेले आहे. दही मिरची करायला खूप सोपी आहे, अजिबात वेळ लागत नाही, कमीत कमी साहित्यात बनवून तयार होते. मात्र वाळवण्याकरता पाच ते सहा दिवस लागतात किंवा त्यापेक्षा एखाद दिवस एक्स्ट्रा सुद्धा लागू शकतो. चवीला अप्रतिम लागते, तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तर इथं मी छान गरमागरम वरण भाताबरोबर ही मिरची खाणार आहे. मस्त गरमागरम वरण भात, साजूक तूप आणि तळलेली दही मिरची. तळल्यानंतर छान कुरकुरीत अशी ही मिरची बनून तयार होते, चवीला सुद्धा अप्रतिम लागते. मसाला आतपर्यंत मुरलेला आहे. भूक नसली तरी जेवणाची इच्छा होते अशी चविष्ट दही मिरची तयार झालेली आहे.
तोंडाची चव वाढवणारी अप्रतिम चवीची दही मिरची नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याआधी मी वाळवणाचे पदार्थ चॅनलला शेअर केलेले आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.